ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham official.
जगात स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आपण म्हणतो. सगळ्यात मोठं जगात जर कोण असेल तर केवळ आणि केवळ
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे
टाळो, टाळो, टाळो.
पगले, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है।
माँ से बढ़कर कोई नहीं रे माँ से।
वा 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 वा, क्या बात है.
हे माँ, मा, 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 हे माँ.
अरे बोल. हा, टाळो. वा वा.
सबसे बड़ी है।
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. आई असं राहू दे, असं राहू दे.
वा वा वा, क्या बात है. हरी बोल.
बड़ी है बड़ी।
या जगामध्ये सज्जन हो, निस्वार्थीपणानं प्रेम करणारं पात्र जर कोणतं असेल तर ते केवळ आणि केवळ आई आहे, लक्षात घ्यावा. या जगामध्ये असं म्हणतात, फूल कभी दोबारा नहीं खिलते, फूल कभी दोबारा नहीं खिलते, जन्म कभी दोबारा नहीं मिलते. मिलने को तो हजारों लोग मिलते हैं, लेकिन हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते, माँ बाप नहीं मिलते. हरि बोल. हो. हे
सबसे बड़ी है
सर्व दिलेली आई नाही भेटू शकत सज्जन हो. सबसे बड़ी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं, वो देती है दुआ. माँ पागल भी क्यों ना हो जाए, लेकिन अपने बेटे को हमेशा अपने दिल में याद करती है. आई हे पात्र फार मोठे. म्हणून सज्जन हो, आज या मातोश्रीच्या तृतीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने जगद्गुरु तुकोबाराय आपल्या जीवनामध्ये आज या मातोश्रीला जाऊन 3 वर्ष झाले आहेत. तसं बघायला गेलो तर या जगात मी सुरुवातीलाच बोललो, आया है सो जाएगा राजा रंक फकीर. कोणीही या जगामध्ये अजरामर राहण्यासाठी आलेलं नाही. पण ऐका, या जगामध्ये सज्जन हो, 3 महापुरुष जन्माला आले ज्यांनी आपल्या जीवनामध्ये सुशांत महाराज क्रांती केली आहे.
देवाला सुद्धा जे काम करता आलं नाही ते संतांनी करून दाखवलं. देवाला सुद्धा या जगात मरावं लागले, लक्षात घ्या. पण या जगामध्ये माझ्या भारत देशामध्ये तीन महापुरुष, तीन संत होऊन गेले भरतांना, ज्यांनी काळावर सुद्धा विजय प्राप्त केला. एक पश्चिम बंगालचे चैतन्य महाप्रभू, हरिबोल हरिबोल असं वर हात करून भजन करायचे. दुसरी राजस्थानची मेवाड प्रांतात जन्माला आलेली संत मीराबाई, द्वारकाधीश भगवंताच्या स्वरूपामध्ये माझ्या द्वारकानाथाने आलिंगन दिलं, मिरेला आपल्या शरीरामध्ये समावून घेतलं. आणि तिसरे माझ्या महाराष्ट्राचे जगद्गुरु तुकाराम महाराज सज्जन.
जगा काल काया माथा दिला पाया, आम्ही माथा दिला पाया, आम्ही माथा दिला पाया.
जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. तुकोबाराला विचारलं, महाराज या जगामध्ये सगळे माणसं गेले, श्रीमंत गेले, धनवान गेले, सत्ताधारी गेले, इथं कुणाचं काही चाललेलं नाही, कुणाचा वसिला चालत नाही इथं काळाच्या पुढं मायबाप. पण माझा तुकोबाराला विचारलं, महाराज सगळ्या जगाला मरावं लागतंय, आलेला प्रत्येक माणूस तो जाण्यासाठीच आलेला आहे, पण आम्हाला तुम्हाला विचारायचे, तुम्हाला मरावं का लागणार नाही, त्याचं कारण तुकोबाराय सांगतात सज्जन.
न लगे मरावे, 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 दिला दे. माझ्या उपकारासाठी, माझ्या उपकारासाठी, माझ्या उपकारासाठी, उपकारासाठी.
वा वा, क्या बात है. विठोबा रखुमाई,
हरी
टाळे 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 टाळे.
हरी
हात वर करा सर्वांनी, हात वर करा. एक साथ A to Z सगळे करा एक साथ.
हरी जय जय हरी जय हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय हरी जय जय
हरी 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 जय
हरी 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 हरी
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय.
हरे हरे विठोबा रखुमाई, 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 हरे विठोबा रखुमाई,
टाळे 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 टाळे. ऐका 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 ऐका. अगोदर पकवाज वाजल, नंतर टाळ आणि त्याच्यानंतर टाळी. कोणाचं जास्त वाजतंय ते बघू. पहिला पकवाज, टाळ, टाळ्या सगळे. पकवाज, टाळ. जोरात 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 टाळी. पाठीमागचे पाठीमागचे.
एक एक.